नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. मी आज बनवणार आहे तुमच्यासाठी एक सोपी आणि सिंपल रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया आपण रेसिपी बनवण्यासाठी. चला चला मग आपण जाऊया खाली. त्याच्या अगोदर मी तुम्हाला व्ह्यू दाखवते टेरेसमधला. तर पाऊस भरपूर झालेला आहे, नदीमध्ये नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झालेली आहे. आणखीन इकडं शेतामध्ये सगळं पाणी पाणी सगळं साठलेलं आहे. आणखीन थोडा पाऊस पडला तर पाणी येऊ शकतं, आमचं पुराचं पाणी येऊ शकतं इकडे. तर हे बघा, हे माझे शरीर छोटंसं बाळ, ते दुडू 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 धावायला लागलेलं आहे. तर आपण बनवूया मसाले भात, चालू करूया. 2 कांदे चिरून घ्यायचे, 1 टमॅटो, 4-5 मिरच्या, 2 वेलदोडे, 4-5 लवंग, 5-7 मिरे, 3 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे आणि काजू 4-5 पाकळ्या, शेंगदाणे थोडे, 1 वाटी शेंगदाणे, 2 वाटी वाटाणे आणि जिरं, मोहरी, हळद, हिंग आणि तांदूळ आणि मीठ, तेल आणि तर आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा तेल घालूया. गॅस चालू करून घ्यायचा, कुकर ठेवायचा आणि 2 ते 3 पळ्या, ह्या पळीने मी 3 पळ्या तेल घातलेलं आहे. त्याला 3 पळ्या तेल घालायचं. त्याच्यामध्ये आपण 2-3 तमालपत्र टाकायचं. पहिल्यांदा तेल तापलेलं आहे तर त्याच्यामध्ये जो आपण खडा मसाला घेतला आहे तो सगळं टाकायचं. 2 वेलदोडे, जेवढा मी दाखवला तेवढा, 5-7 लवंगाचे तुकडे, 5-7 मिरे आणि दालचिनीचं 2 तुकडे. तर हे सगळं व्यवस्थित तडतडून द्यायचं. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची एक पानं टाकायची 5-7, आणखी 1 वाटी शेंगदाणे टाकायचे, निवडून ते घ्यायचे आणि 2 वाटी वाटाणे टाकायचे ओले. मी मॅपको वाटाणे आणलेले आहेत दुकानातून. हे मस्तमध्ये भाजून घ्यायचं, व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. पहिला शेंगदाणे भाजून घ्यायचं, ह्याचा कलर बदलत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा, मिरची ॲड करायची. टमॅटो तेवढा घालायचा नाही, टमॅटो शेवटला घालायचा, कारण का टमॅटो लगेच शिजतो, कांदा तेन भाजायला वेळ लागतो. तर कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा, सगळं हे व्यवस्थित भाजून घेत राहायचं हलवत हलवत. कुकरमध्ये करण्याचं कारण की कुकरला आपण हे असं मसाले तयार करून घातले की एक शिट्टी दिलं तरी की छान असा भात तयार होतो आणि झटपट होतो. तुम्हाला सांगायचं झालं तर, म्हणजे सांगायचं म्हणजे तात्पर्य आहे की आपल्याला जर गडबड असेल तरी देखील आपण हा भात बनवू शकतो. तर त्याच्यामध्ये मी आता टॅमॅटो ॲड करते राहिलेले आणि 4-5 ज्या काजूच्या पाकळ्या होत्या त्या देखील मी यात ॲड करते. तर जर काजूच्या पाकळ्या नसतील तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, त्याला काही फरक पडत नाही. आणि हे व्यवस्थित हलवून घ्या मस्तमध्ये.
आणि ह्याच्यामध्ये मी आता गरम मसाला वापरला आहे आर्येचा,
हळद पण घालायची त्यात आणि गरम मसाला पण.
आणि थोडेसे तांदूळ घालायचे. मी 4 वाट्यां त्या वाटीनं तांदूळ घातलेला आहे आणि हे व्यवस्थित हलवून घेते. त्याच्यामध्ये फक्त आर्येचा गरम मसाला यूज केला आहे मी, बाकी कुठलाही मसाला यूज केलेला नाही आहे. आणि तांदूळ हे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, थोडंसं जरासं थोडासा सगळं मसाला त्याला लागला पाहिजे, तर तांदूळ हे सुट्टे होतात. आणि थोडंसं पाणी ॲड करायचं. पाणी केवढं ॲड करायचं हे सगळं हलवून घ्या व्यवस्थित. भात सप्पय बसलाय का बघा तळाला, मसाला पण आत ढकलून घ्या. आणि हा भात व्यवस्थित सप्पई झाल्यानंतर हे उलताना आहे ते हाय असं सरळ पकडा आणि त्या उलतानाच्या वर एवढं पाणी आलं पाहिजे अशा पद्धतीने पाणी घाला की तांदळाच्या वर एवढं पाणी आलं पाहिजे फक्त, तर भात सुट्टा होतो. आणि चवीनुसार मीठ घाला. आणखीन एकदा हलवून घ्या व्यवस्थित. संपलं. एवढं करायचं. थोडीशी कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका त्याच्यावरती आणि ते देखील हलवून घ्या थोडंसं. आणि आपण हे आता कुकरला लावू शकतो. आता झाला हे मसाले भात आपला रेडी होतो झटपट आणि एकदम मुद्देसूद तुम्हाला सांगितलं आहे. मी जे पॉईंट सांगितले ते व्यवस्थित फॉलो करा आणि भात असा पद्धतीने बनवून बघा, एकदम छान लागतो. आणि गरम गरम खा, स्वस्त राहा असं म्हटल्यासारखं आहे पावसाळ्यामध्ये, तर छान लागतो भात. आणि कुकरला आता आपण 2 शिट्ट्या करायच्या आहेत. भात रेडी झालेला आहे, एकदम सुट्टा आणि मोकळा तयार झालेला आहे. असा मस्त भात तयार झालेला आहे, वास पण छान सुटलेला आहे. तर मी पटकन, मला भूक लागली आहे त्यामुळे मी घेणार आहे ताटामध्ये वाढून, आणि तुम्ही पण या सगळेजण जेवायला. तर छान झाला आहे भात आणि तुम्ही पण करून बघा ही रेसिपी, एकदम सोपी आहे, सुटसुटीत आहे. तर आत्ता झालेला आहे मसाले भात करून, जेवणाचं ताट तयार करून घेतलेलं आहे आणि मला भरपूर भूक लागलेली आहे. गरम गरम करून खायचं थंडीच्या दिवसात, पावसाळ्यामध्ये गरम गरम खाल तेवढं स्वस्त आणि चांगलं राहतं, निरोगी जेवण राहतं. त्यासाठी सगळेजण गरम गरम खा. जर चपाती तेन खाण्याचा जर कंटाळा आला असेल तर मसाले भात आमटी असं बनवून लाईट जेवण जेवा, ते तब्येतीस चांगलं असतं. आणि आम्ही पण तसंच करतो सगळेजण की चपाती भाजी खायचा कंटाळा आला की आम्ही मसाले भात बनवतो, आमटी बनवतो, मस्तमध्ये खातो आणि छान छान मस्त लागतं गरम गरम खाण्यासाठी. तर आता मसाले भात रेडी आहे आणि खूप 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 छान झालेला आहे. तर तुम्ही पण ह्या पद्धतीने मसाले भात करून बघा आणि खाऊन बघा, बघा कसा वाटतोय आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. तर ज्यांनी मला कोणी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी मला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.